गेल्या दोन दिवसांपासून NANDED जिल्ह्यात पाऊस पडत आहे. अर्धापुर तालुक्यातील लोणी खुर्द परिसरात पावसामुळे प्रामुख्यानं हळदीचं मोठं नुकसान झालंय. तर चवळी, गवार, भेंडी आणि दोडके अशा भाजीपाल्यांचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. यात हळदीपासून दोन ते तीन लाखांचं उत्पन्न मिळत होतं आणि पावसामुळे या पिकावर अवकळा आलेली आहे. भाजीपाल्यातून मिळणाऱ्या उत्पन्नातून देखील जवळपास तीन लाखांचं नुकसान झालेलं आहे.
राहुल गदादे, राहणार लोणीखुर्द, तालुका अर्धापूर, जिल्हा NANDED. काल पाच ते सहा ते दरम्यान पाणी आणि वादळासह पाणी पडलेलं आहे जोरात. त्याच्यामुळे हळदीचं आणि हे पिकाचं, आमच्या पिकाचं नुकसान झालेलं आहे. भेंडी, चवळी, गवार, दोडकं यांच्यामुळे खूप फार मोठ फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. यांच्यामुळे कमीत कमी आमचे दोन ते तीन लाखाचं हळदीचं नुकसान झालेलं आहे आणि आमच्या माळव्याचं पण दोन ते अडीच लाख रुपयाचं नुकसान झालेलं आहे. यांच्यामुळे सरकार काय हमी भाव देत नाही, काय नाही, काय करावं काय नाही, शेतकऱ्यांनी कुठं काय करावे आम्ही. अशामुळं शेतकऱ्याला कोण्या पिकाचा भाव मिळत नसल्यामुळे आम्ही पालेभाज्याकडे वळलो, तरी पण आता अवकाळी पाण्यामुळे हे असं नुकसान झालेलं आहे. त्यांच्यामुळे काय करावं, शेतकरी काय जगावं की मरावं असं हे समजत नाही. सरकारने आमच्या बांधावर येऊन पंचनामे करून आम्हाला काय मदत होईल ते करावी. राजकारणामध्ये लक्ष न देता शेतकऱ्याकडे सरकारने लक्ष दिलं म्हणजे जरा बरं होईल.